डहाणू तालुक्यातील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू अंतर्गत कार्यरत असलेल्या शासकीय माध्यमिक आश्रमशाळा उर्से म्हसाड, तालुका डहाणू, जिल्हा पालघर येथे बुधवार दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात पार पडलाय. या स्नेह संमेलनामध्ये शाळेतील तब्बल 73 विद्यार्थिनींनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतलाय. कार्यक्रमाची सुरुवात देशभक्तीपर गीतांनी करण्यात आली आहे. त्यानंतर विद्यार्थिनींनी सादर केलेल्या पारंपरिक आदिवासी नृत्यांनी उपस्थितांची मनं जिंकली आहे. गीत, नृत्य, नाट्यछटा आदी बहारदार सादरीकरणांमुळे संपूर्ण शाळा परिसर आनंदानं फुलून गेलाय. कार्यक्रमादरम्यान शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांना व्यासपीठावर सन्मानित करण्यात आल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास अधिकच दृढ झालाय. या कार्यक्रमासाठी शाळेतील एकूण 438 विद्यार्थी उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद, समाधान आणि उत्साह स्पष्टपणे दिसून येत होता. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र खंबायत, अधीक्षक अमोल धांडोरे तसेच शिक्षक वृंद रमेश बाबू राऊत, धर्मेंद्र जानू गवळी, कविता वामनराव बागुल, कविता कृष्ण बसवंत, सविता रघुनाथ जाधव, सीताराम नथू गोरखणा, राधिका रमेश आहडी, शंकर महादूर इंजड, नंदिनी नारायण गोलिम, कृतिका कैलास गुप्ता, सीताराम देहू खेवरा, गौरी सूरज बोचल यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेचे लिपिक सुरेश रायकर हेही उपस्थित होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून म्हसाडगाव पेसा अध्यक्ष सत्येंद्र मातेरा तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रताप वेडगा उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांचे पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षक धर्मेंद्र गवळी सर आणि सविता जाधव मॅडम यांनी प्रभावी आणि उत्साही पद्धतीने केलंय. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल अधीक्षक अमोल धांडोरे यांनी आभार प्रदर्शन केले. त्यानंतर स्नेहसंमेलनाची सांगता करण्यात आली. या वार्षिक स्नेहसंमेलनामुळे विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळाला असून शालेय जीवनातील आनंदी आठवणी आणि अधिकच दृढ झाल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केलं आहे. कल्पेश दळवी, Vikas Samachar news, Dahanu.